Pulgaon येथील राठी मार्गावर असलेल्या पीठ गिरणीला कोरोना नियम तोडण्याचे कारण देत पुलगाव नगरपालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. देवळी तहसीलदार द्वारे काढण्यात आलेल्या आदेशानुसार कोरोना काळात लोकांना पीठ मिळवण्यासाठी अडचण निर्माण होत आहे, म्हणून कोरोना काळात पीठ गिरणीवर सोशल डिस्टन्सिंगचे पालन व अन्य नियमांचे पालन करून चालू ठेवण्याचे आदेश दिले होते. हा आदेश सोशल मीडियावर आल्यानंतर सोशल मीडियाच्या एका ग्रुपवर त्या पीठगिरणी धारकाचे वसुली परत करण्यावर अनेक लोकांचे वादसंवाद झाले. यावर राजकारण करणारा प्रकार सुद्धा सोशल मीडियावर दिसून आला असता पुलगाव नगरपालिका मुख्याधिकारी यांना दूरध्वनीवर या विषयावर विचारले असता त्यांनी सांगितले की त्या पीठ गिरणीवर दंडात्मक कार्यवाही ही सकाळी झाली तेव्हा देवळी तहसीलदारचे आदेश आले नव्हते, मात्र दुपारी आदेश आले. परंतु ज्या पीठ गिरणी धारकाला दंड केला होता तेथे मुख्याधिकारी विजय देवडीकर आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यासोबत गेले असता व त्यांनी त्यांच्या परिवाराची स्थिती पाहता त्या घरातील दिव्यांग व्यक्तीला पाहिल्यावर कर्मचाऱ्यांसोबत संवाद केले व सर्वांना असे वाटले की मानवी दृष्टीने कुठेतरी त्यांना झालेला आर्थिक दंड त्या परिवाराला परवडणारा नाही आणि म्हणून सरकारी रशीद वसुलीची बनल्यामुळे परत करणे शक्य नाही आणि मानवतेच्या नात्याने आपण ते परत करणे गरजेचे असल्याने सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खिशातून हजार रुपये परत करून मानवतेचे कर्तव्य पार पाडले. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.